अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता लवकरच तेरा मार्चला हुताशनी पौर्णिमा आहे, म्हणजेच होळी. तर होळीचा प्रारंभ सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी होळी म्हणजे पौर्णिमा चालू होणार आहे आणि चौदा तारखेला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटाला पौर्णिमा समाप्त होणार आहे. तर आपल्या इकडे होळी हुताशनी पौर्णिमा ही साजरी केली जाते. बघा, जे काही आपल्यातील वाईट विचार आहेत, जे काही आपसा आपसामध्ये जे काही भांडणं तंडणं आहेत, तर हे सर्व काही विसरून त्या होळीमध्ये दहन करून आपल्यामध्ये आपल्या म्हणजे आपल्या स्वतःमध्ये वेगळे बदल करून चांगले विचार निर्माण कर करायला ह्या होळीला हवे आणि वाईट विचाराचं दहन केलं पाहिजे. तर या होळीला आपल्या घरामध्ये अशा कोणत्या वस्तू आणायच्या आहेत, तर सर्वात आधी देवघरापासूनच आपण सुरुवात करूया. तर देवघरामध्ये आपण अशा कोणत्या वस्तू आणायच्या आहेत ज्या वस्तू आपल्यासाठी खूप चांगल्या असणार आहे आणि त्या वस्तूने आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदलही घडून येणार आहेत. आता बघा, बऱ्याच वेळेस आपल्या देवघरामध्ये भरपूर सारे देव असतात किंवा यंत्र मंत्र असतात, पण आपण बरेचसे यंत्र आणत असतो, पण त्याच्यावर त्याची सेवा ही पूर्णपणे केलीच पाहिजे. आता बघा, जर आपण श्रीयंत्र जर घरात आणलं तर त्याचे पूर्ण श्रोत मंत्र करून त्याच्यावर आपल्याला कुमकुम अर्चन करावं लागत असतं. तर जर तुम्हाला हे जमत असेल तर तुम्ही ह्या होळीच्या आधी बघा, ह्या होळीच्या आधी तुम्हाला आपल्या घरात श्रीयंत्र हे नक्की आणायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. त्याचप्रमाणे बघा, तुम्हाला जर जमलं तर तुम्ही शंखही आणू शकता देवघरामध्ये ठेवण्यासाठी. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर स्वामींचे पारायण करायची इच्छा असेल तर तुम्ही स्वामीचरित्र सारामृताची पोथीही घेऊ शकतात. जेणेकरून जर तुम्ही ती स्वामीचरित्र सारामृताची पोथी जर घेतली तर तुम्ही त्याची न दररोज नित्यसेवा केली पाहिजे, त्याचं पारायण केलं पाहिजे. असं नाही की तुम्ही पोथी आणणार आणि देवघरात ठेवून देणार, त्याची दररोज पूजा करणार, पण तुम्ही जर त्याचं वाचन नाही केलं, त्याचं पारायण नाही केलं, त्याची नित्यसेवा नाही केली तर त्याचा काहीही अर्थ राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला जी कोणती सेवा करणं शक्य असेल तेच तुम्ही देवघरामध्ये देव म्हणा किंवा पोथी म्हणा किंवा यंत्र आणून देवघरात स्थापन करायची, जेणेकरून त्यांची पूर्ण आपल्याला सेवाही करणं होईल. आता बघा, स्वामीचरित्र असो, गुरुचरित्र असो, किंवा जे काही नित्यसेवेचे स्रोत मंत्राची पोथी असो, तर तुम्ही तुमच्या देवघरात हे आणून ठेवा आणि त्याची सेवा ही नित्यनियमाने दररोज नित्यसेवा करा, जेणेकरून काय होईल की आपल्याकडून चांगली सेवा घडून जाईल आणि आपल्याकडून ही सेवा झाल्यानं आपल्या जीवनात वेगळे बदल घडून येतील. आपल्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणारच नाही. जर आपण जर नित्यनियमाने ही स्वामीचरित्राची गुरुचरित्राची जी सेवा केली तर आपल्या जीवनातील जे काही वाईट दिवस आहेत तर ते निघून जातील आणि चांगले दिवस आपल्या जीवनामध्ये हळूहळू घडू लागतील. तर इतकं या स्वामीचरित्र सारामृताच्या पोथीमध्ये ताकद आहे. तर बघा, त्याचबरोबर तुम्ही जर जे कोणती सेवा करणार आहात, तुम्ही देवघरामध्ये ज्या काही तुम्हाला देवघरामध्ये वस्तू गरजेच्या वस्तू आहेत तर त्या तुम्ही वस्तू या होळीच्या आधी आपल्या घरात आणू शकतात. मग कोणतेही असो, कोणते देव असो, आरती असो, समई असो, कोणते यंत्र असो किंवा मंत्र असो, किंवा बघा आज जे काही यंत्र पण भेटत असतात जे आपल्या घराला म्हणजे जो मुख्य दरवाजा असतो तिथं लावण्यात येतो, तर ते सुद्धा तुम्ही आणून तुमच्या घराला छान अशी त्याची पूजा करून मंत्रोपचार करून ती तुम्ही घराला पण घरावर मुख्य दरवाजावर पण लावू शकतात. त्याचबरोबर आता बऱ्याच वेळेस काय होतं की पौर्णिमा होळी दिवशी आपल्याला असे कोणते पदार्थ खायचे नाहीत. बघा, ज्याप्रमाणे होळी दिवशी वाईट विचारांचा, वाईट कर्मांचा, वाईट मार्गांचा ज्याप्रमाणे नाश होतो, त्याचप्रमाणे ह्या होळीच्या दिवशी बरेच वाईट पण कर्म केले जातात. वाईट म्हणजे बघा, बाहेरील बाधा असो, करणी बाधा असो, याचासुद्धा या होळी दिवशी असा प्रकार केला जातो. तर त्यासाठी आपण बऱ्याच वेळेस काय होतं की आपलं खूप सारं चांगलं चलत असतं आणि अचानक असं काही आपल्या घरात घडायला लागतं की नकारात्मकता म्हणा, निगेटिव्ह वातावरण आपल्या घरात निर्माण होतं. तर आपल्याला वाटतं असं अचानक का होत असतं. तर बघा, ज्यावेळेस असं नसतं की प्रत्येकालाच बघा आता कोणाकडे छान सर्व एखाद्याचं चांगलं चालायलेलं असलं तर बऱ्याच काही जणांना काय होतं की त्याचं खूप चांगलं चालायला, असं कोणाची नजर ही वाईट असते, तर दुसऱ्याची नजर आपल्या घरावर पडू नये, त्यांची वाईट बाहेरची बाधा आपल्या घरावर होऊ नये, तर तुम्हाला त्या दिवशी कोणता पदार्थ खायचा नाही हे पण मी आज सांगणार आहे. तर बघा, त्या दिवशी कोणतीही पांढऱ्या कलरची वस्तू असो, मग ती मिठाई असो, पेढा असो, काहीही असो, पांढऱ्या कलरची वस्तू तुम्ही पदार्थ त्या दिवशी तुम्हाला खायचा नाही. हा मग ते तुमच्या घरातील असो तर तुम्ही घरातला खाऊ शकतो, पण जर तुम्हाला बाहेरच्या व्यक्तीने जर आवर्जून एखादी बर्फी म्हणा, पेढा म्हणा, पांढऱ्या कलरची जर वस्तू बाहेरच्या व्यक्तीने जर एखादी आवर्जून जर तुम्हाला दिली तर ती तुम्ही अजिबात खाऊ नका, जेणेकरून तुमच्या घरावर वाईट परिणाम होऊ शकतो. आणि आपल्याला हेच कळत नाही की त्या व्यक्तीनं आपल्याला कोणत्या भावनेने दिलेली आहे. त्याच्यामुळे आपण त्या दिवशी पर अन्न वर्ज्य करायचं आहे. त्या दिवशी पर अन्न आपल्याला खायचं नाही. त्याचबरोबर जी विड्याची पानं असतात बघा, आता आपण विकत आणून खाऊ शकतात, आपल्या घरची खाऊ शकतात, पण जर समजा तुम्हाला आवर्जून जर एखाद्या बाहेरील व्यक्तीने किंवा एखाद्या शेजारील व्यक्तीने जर तुम्हाला आवर्जून इडेची पानं दि खाण्यासाठी दिली तर त्यालाही तुम्ही नकार करा, ती खाऊ नका, जेणेकरून आपल्याला बाहेरची बाधा लागू नये, आपल्याला बाहेरील जे काही वाईट निगेटिव्ह जे काही वातावरण आपल्या घरात येऊ नये त्यासाठी तुम्हाला हे देखील वर्ज्य करायचं आहे. तर ह्या होळी दिवशी चांगल्या गोष्टींबरोबरच वाईट गोष्टीही आपल्यासोबत काहीजण करत असतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला होळी दिवशी चुकूनही पर अन्न खायचं नाही. पर अन्न म्हणजे काय बघा, बाहेरील समजा तुम्ही दुसऱ्या गावाला गेला तर तेथील किंवा शेजारचे जे कोणी कोणी तुम्हाला काही आणून दिलं तर ते स्वतः आपल्या घरचं, आपल्या सासरच्या घरचं, आपल्या आईवडिलांच्या घरचं तुम्ही खाऊ शकतात. तर अशा ह्या छोट्या मोठ्या गोष्टींचं तुम्हाला होळी दिवशी पालन करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला देवघरात जे काही मूर्ती, जे काही देव आणायचे त्यांची पण तुम्हाला स्थापना करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही होळी दिवशी हे जर सर्व काम केलं तर तुम्हाला ही होळी ह्या वर्षी खूप छान जाणार आहे. तर आवर्जून तुम्हाला होळी दिवशी ही सर्व कामे लक्षात ठेवून करायची आहेत. तर आजचा व्हिडिओ असा होता. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.